सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या मानोली तालुका मानवत येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड घालून सहा आरोपींना ताब्यात घेतले असून जुगाराच्या साहित्यासह पाच हजार चारशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलिसांनी रविवार चौदा जुलै रोजी मध्यरात्रीनंतर एक तीस वाजता केली. सहा जणांवर सेलू पोलीस ठाण्यात रविवार पहाटे साडेपाच वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत मानोली तालुका मानवत येथील कमानीजवळ रावण लक्ष्मण कानडे यांच्या घरासमोरील पत्राच्या खुल्या शेडमध्ये नमूद आरोपितांनी पत्त्यावर पैसे लावून अंदर बाहेर नावाचा जुगार खेळत असताना सेलू पोलिसांनी अचानक धाड घालून सहा आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याजवळ जुगाराच्या साहित्यासह पाच हजार चारशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकाहत्तर अब्लिक दोन हजार चोवीस कलम बारा अ अन्वये रावण लक्ष्मण कानडे, अरुण वशिष्ठ शिंदे, महेश बंशीधर शिंदे, राधाकिशन पुंजाजी तळेकर, श्रीधर निवृत्ती शिंदे, शिवाजी उत्तमराव शिंदे राहणार सर्व मानोली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार डी एस जानगर पुढील तपास करत आहेत.